कुठल्या पानपट्टी समोर आहे?
जबरदस्त कुस्ती.
रिमझिम खातोय का फुलचंद खातोय?
शामगाव कुस्ती मैदान 2025.
या रेवडी खातोय का विमल खातोय? हुडका जरा आता.
नंदिनी डोंगरे.
ओंकार केंद्रे विजय झाला.
जबरदस्त कुस्ती म्हणजे कुस्तीच होणार आहे.
हो.
सलामीलाच.
वरदराज फाटक, स्वरूप फाटक या गावची दोन सोनचाफ्याची फुलं त्यांना जोड पाहिजे. कोण असेल तर पुढे चला.
जबरदस्त एक चाकडावाची पकड. महिला कुस्ती या बाजूला चालू झालेली आहे.
दर्शन पाटील खानदेश धुळे आणि परिचित आदेराव खानदेश धुळे. चला हो, संस्थांची पोर आहे ती. सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ भाऊ ही एक पोरं घ्यावं. वैकुंठवासी नामदेव आप्पा यांच्या संस्थेतील पैलवान आकड्यावरती येत आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं शामगावचं नाव आटकी पार नेलं.
खट्टा आणि काटा कुस्ती लागलेली आहे या बाजूला. दोन्ही महिला पहलवानांना कुस्तीचं भरपूर ज्ञान आहे.
अशा आप्पांच्या संस्थेतील मुलं वारकरी संप्रदाय आकड्यावरती येत आहेत. वा, पृथ्वीराज पाटील कोल्हापूर आणि साहिल शिंदे आंबेरी 2000 रुपये नावाला कुस्ती सुरुवात होत्या.
नंदिनी डोंगरे ही वस्ताद आबा डोंगरे यांची नात आणि विक्रमभैया डोंगरे, भैया डोंगरे यांची ती
आत्ती कारखाना कुंडल सुनील मोहितेचा पट्टा.
पटशिष्य आहे.
बोला आबा, आबा बोळेच्या हातामध्ये कुस्ती आहे ती वैयक्तिक कुस्ती लागत्या.
जबरदस्त आक्रमक आणि प्रेक्षणीय कुस्ती करून या बाजूला नंदिनी डोंगरे,
पंचांचा निर्णय अखेरचा आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नंदिनी डोंगरे हात वरती का नंदिनी जरा टाळ्या करा या नंदिनीसाठी.
नंदिनी डोंगरे विजयी झालेले आहे.
महिला रणरागिणी विजय झाले आबा डोंगरेंची नात आहे ती आणि अमोल शिंदे यांची पटशिष्या आणि तिचा भाऊ इथं लढायला लागला होता. रुद्र डोंगरे,
जबरदस्त कुस्ती मैदानाला कुस्ती शौकीनांचं या ठिकाणी आपण बघू शकतो. असंख्य कुस्ती शौकीन आहेत, जिथं जागा मिळेल तिथं कुस्ती शौकीन बसलेले आहेत.
अर्पिता हा नांगा आणि काव्या राजपुरे, महेश.